नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. लामकनी भागामध्ये काही शेतकरी बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, त्यांच्या शेतामधून मुरुम व खडी व माती मोठ्या प्रमाणामध्ये वाहत घेऊन जात आहे. यामुळे आज त्यांनी जिल्हाधिकारी असतील, वन विभाग असेल व आज ह्या ठिकाणी अ, संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. आपण जाणून घेऊया काय प्रतिक्रिया आहे. दादा, आपलं नाव काय?
जीभाऊ आसाराम भिल.
बिल.
हम्म.
काय झालंय तुमचं? अ, काय झालंय?
आमच्या शेतामध्ये माती घेऊन जात आहे ट्रॅक्टर भरून भरून जेसीबी लावून.
तुमच्या शेतीमधून ट्रॅक्टर भरून घेऊन जात आहेत.
हो.
अ, कोणता गट क्रमांक आहे, काय तुमच्या शेतीचं नाव?
आ, पाचशे पासष्ट गट नंबर आमच्या शेतीचा आहे.
हम्म.
सहित आहे वाट तेलेदेव जवळ आहे.
हम्म. ते जवळ.
हम्म.
कोण कोण आहे तुमच्या शेतीमधून ते घेऊन जात आहे?
जेसीबीचं नाव आपला बाबा जयस्वालचं जेसीबी आहे आणि ट्रॅक्टर याचं आहे आसाराम सुखदेव भिल यांचं आहे, उमेश चावड्याचं दोन ट्रॅक्टर आहेत.
अ. हम्म. हम्म.
परत योगेश शेलारचं एक आहे.
तेच. तुम्ही तुमच्या ज्या गावामध्ये जे सरपंच असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांना सांगितलं का?
गेलो दोन चार वेळा गेलो पण ते दिस- तिथं राहतच नाही. तक्रार केली पण ते बी काही करत नाही.
नाही, तक्रार केली तुम्ही, मग आता हे किती दिवसापासून हे चालू आहे?
हे कमीत कमी पाच सात पाच सात दिवस झाले.
तिथे तुमच्या शेतीमुळे, तुमचे जे शेत आहे त्याच्यामधून माती घेऊन जातात असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
मग व- तुमचं शेत वन विभागामध्ये येतं का?
हा, वन विभागाच्या बाजूला आहे.
असं आहे का?
हम्म.
आणि रोज किती ट्रॅक्टर वगैरे घेऊन जातात?
ते कमीत कमी शंभर दीडशे ट्रॅक्टर जातात.
तुमची काय मागणी आहे आता?
मग आमची मागणी आहे ते मग आम्हाला भरपाई करावं, आमची जी नुकसान झाली ती करावी.
हम्म.
मग आम्ही पोट कुठे भरणार? आमची शेतची माती जर जाणार तर मग आम्ही रोजी रोजी जातो कामाला, ते तेवढं आहे आमचं.
नाही, मग तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
हो दिली, पण ते ते आले नाही,
मग काय पोलिसांनी काय म्हणून सर्कल अधिकाऱ्यांना भेटले का?
नाही भेटले.
मग ब- तुम्ही त्यांना त्यांना कळवलं का इथून माती घेऊन जातात असं काय?
हो, ते काही अजून करतात नाही ना मग अधिकार.
मग आता तुम्ही कोणाला निवेदन दिलंय?
आम्ही वन विभागवाला केले.
वन विभागात.
हम्म.
तुमची काय मागणी आता? जर तुमचं हे काम नाही झालं तर तुमची काय मागणी असणार?
मग आम्ही अजून पुढे जाणार.
काय काय मागणी काय तुमची?
आमची शेत ते ते आमची जशी तशी करावं, तिथं लेवल करून द्यायची आमची, नाही भरपाई द्या आम्हाला.
हम्म. कोण लोक सांगितले तुम्ही?
ते उमेश सावड्या, बाबा जयस्वाल, बाकी आदिवासी सुखदेव जयस्वाल आदिवासी.
अशा लोकांनी तुमची शेती आहे.
शेत घेत.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे लामकानीमध्ये पाचशे बासष्ट जे शेती आहे, त्या शेतीच्या माध्यमातून यांच्या शेतीमधून मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करत आहे असं देखील म्हणणे आहे. आणि त्यालाच लागून वन विभागाची जी श- अ, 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 भाग आहे, त्या वन विभागामधून देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाळू व रेती, माती व अनेक व- वस्तू त्या ठिकाणी मधून घेऊन जात आहे असे देखील या- यांचे म्हणणे आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये यांनी या ठिकाणी तक्रार दिल्यानंतर देखील योग्य ती कारवाई होईल असं त्यांना वाटते. संबंधित तलाठी असेल, सर्कल असेल व वन विभागाचे अधिकारी असेल, त्यांनी लवकरात लवकर या बांधव जे आहेत त्यांच्या शेतीकडे लक्ष देऊन, अन्यथा त्यांना उपासमारीची वेळ या ठिकाणी ये- येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर संबंधित अधिकारी असतील व त्या ठिकाणी म- जे भूमाफिया असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे असे देखील त्यांनी आज वन विभाग पोल- महा वन विभाग व जिल्हाधिकारी व पोलीस महासंचालक यांना या ठिकाणी निवेदन दिलं. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जानी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.